सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात निसर्ग संपदेने नटलेल्या मुनावळे येथील जागतिक दर्जाचे गोड्या पाण्यातील जलपर्यटन आता पर्यटकांसाठी खुले झाले आहे. चार महिन्यांपासून सतत पडणाऱ्या पावसामुळे, त्याचबरोबर नैसर्गिक आपत्ती आणि सुरक्षेच्या कारणास्तव हे पर्यटन स्थळ चार महिने बंद ठेवण्यात आले होते. मात्र सातारा जिल्ह्यातील हे पर्यटन स्थळ पर्यटकांसाठी खुले करण्यात आले असून कोयना धरणावरील हे जलपर्यटन केंद्र सुरू झाल्यामुळे राज्यभरातील पर्यटकांना आता साहसी खेळाचा आनंद लुटता येणार आहे. मुनावळे येथे पर्यटकांना आता banana ride, parasailing, bumper ride, hot air balloon, flying fish आदींचा थरार अनुभवता येणार आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.